नमस्कार मंडळी, तर आज आपण एक मस्त असा साऊथ इंडियन नाश्ता बनवणार आहोत जो झटपट तयार होतो. त्याच्यासाठी आपल्याला काही फर्मेंटेशन वगैरे करायला लागत नाही. ते म्हणजे दाल वडे. त्यासाठी जी चण्याची डाळ असते ती मी रात्री भिजत ठेवली होती. एक कप डाळ आहे ही. आता आपल्याला याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर वाटताना आपल्याला जी आपण भिजत ठेवलेली डाळ आहे ना ती अशी व्यवस्थित निथळवून घ्यायची, कारण आपण याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी जेव्हा घालतो तेव्हा डाळीमध्ये जर जास्त पाणी असेल तर वड्याला आकार द्यायला प्रॉब्लेम येतो. ते खूप पातळ पीठ होतं, त्यामुळे आपल्याला छान निथळवून घ्यायचं आहे आणि पाणी न घालता याला वाटायचं आहे. सोबतच याच्यामध्ये मी चवीनुसार मिरची घातलेली आहे. तुम्ही जेवढं तिखट खाता त्यानुसार तुम्ही मिरची घालू शकता. अर्धा चमचा ओवा, एक चमचा जिरं आणि दोन चमचे भरून मी ते धने घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे, पण एकदम पेस्ट करायची नाही आहे. कुठे कुठे डाळीचे अर्धे तुकडे झाले पाहिजेत, कुठे कुठे तरी ती अख्खी राहिली पाहिजे. असं होण्यासाठी आपल्याला चमच्याने मिक्स करत पल्स मोडमध्ये याला फिरवून घ्यायचं आहे. अगदी एक ते दीड मिनिटामध्ये हे वाटून तयार होतं. मी तुम्हाला दाखवते म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. आपल्याला खूप बारीक पेस्ट करायची नाही आहे. बघू शकता कुठे कुठे पेस्ट झाले, कुठे कुठे दाणे आहेत ते अर्धे झालेत आणि कुठे कुठे अख्खे आहेत. असे असंच आपल्याला पीठ पाहिजे, म्हणजे दाल वडे आहेत ते अगदी परफेक्ट तयार होतात. बघू शकता आता हे सगळं मिश्रण आहे ते एका कोणत्याही बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे, कारण आपण जेव्हा बाकीच्या गोष्टी घालणार तेव्हा ते मिक्स करायला सोपं जाईल. अशा अकॉर्डिंग आपल्याला मोठं भांडं घ्यायचं आहे. तर बघू शकता सगळं बॅटर आहे ते मी काढून घेतलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक चमचा भरून गरम मसाला घालायचा आहे. कढीपत्त्याची पानं आहेत ती अशी छान बारीक कट करून घ्यायची आणि ती घालायची आहे. सोबतच एक दोन पिंचसारखं हिंग घालायचं आहे आणि बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा, मीडियम साईजचा कांदा आहे, याने चव खूप छान येते. चमचाभरसारखं तेल घालायचं आहे आणि हलकी कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला इथे तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर दोन चमचे घालायचे आहे. मी ते कॉर्नफ्लॉवर घातलं आहे. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ घातलात तरी चालेल, सेमच रिझल्ट मिळतो. आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या छान एकजीव करून घ्यायच्या, म्हणजे सगळे मसाले असू देत, मीठ असू दे, सगळ्या बॅटरला एकसारखं लागतं. आणि आपल्याला याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपण साबुदाणा वडा बनवतो त्या टाईपमध्ये याला शेप देऊन घ्यायचा आहे. खूप असं जाड ठेवायचं नाही, हलकं चपटं करायचं, म्हणजे आतमधून ते छान भाजले जातात जसे मी दाखवते तसे. आणि क्रॅक न देता आपल्याला हे वडे करून घ्यायचे आहेत. तिथे जर खूप पातळ पीठ असेल तर वड्याला आकार देता येत नाही, त्यामुळे आपल्याला डाळीत पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. सगळे वडे मी एकदाच करून घेतलेत, म्हणजे तळताना सोपं जाईल. आणि मी ते तेल आधीच तापत ठेवलं होतं. मीडियम तेल तापलं की आपल्याला वडे आहेत ते तळायला घ्यायचे आहेत. खूप गार तेलात टाकलं तरी वडे तेल पितात आणि खूप गरम तेलामध्ये जरी आपण तळायला गेलो ना तर वरची लेअर आहे ती एकदम कलर चेंज करते आणि आतमध्ये ते भाजले जात नाहीत. त्यामुळे आपल्याला मीडियम आकार म्हणजे मीडियम तेलावरतीच याला फ्राय करून घ्यायचं आहे. आलटून पालटून व्यवस्थित फ्राय करायचं. एकदा का स्टेबल झाले तेलामध्ये की मगच आपल्याला झारा लावायचा आहे, लगेचच लावायचा नाही, नाही तर आकार चेंज होतो.
आणि आपल्याला याला गोल्डन ब्राऊन कलरवरती भाजून घ्यायचं आहे, म्हणजे चवीलाही छान लागतात आणि आतपर्यंत ते छान भाजले जातात. आणि महत्त्वाचं म्हणजे कढईमध्ये जितके वडे मावतील ना तितकेच घालायचे. खूप गर्दी केली तर आपल्याला व्यवस्थित त्यांना आलटता पालटता येत नाही आणि मग ते व्यवस्थित भाजले जात नाहीत, एकामेकात अडकत राहतात. त्यामुळे मी एका बॅचमध्ये चारच वडे इथे भाजून घेते. आणि तुम्ही बघू शकता मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. या कलरवरती मी हे सगळे वडे भाजून घेणार आहे. छान तेलातून निथळून घ्यायचे आणि कोणत्याही टिश्यू पेपरवर काढायचे, म्हणजे जास्तीचं तेल आहे ते टिश्यू पेपरमध्ये जातं आणि वडे आपले छान असे तयार होतात. आणि हे वडे आहेत ते तुम्ही कोणत्याही चटणीसोबत, सॉससोबत खाऊ शकता. मी ते जी डोशाबरोबर खायची नारळाची चटणी असते ना ती बनवली होती, त्याची व्हिडिओ मी तुमच्यासोबत आधीच शेअर केलेली आहे, नक्की चॅनलवर जाऊन चेक करा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. युजफुल वाटली असेल, आवडली असेल तर नक्की रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि अशाच रेसिपीसोबत पुन्हा भेटू. Bye bye.